आज आम्ही आपले फॉर्म्युले Antox D, Antox T आणि Antox B Acid गेले 3 महिने आमचे फॉर्म्युले घेत आहेत आणि एक चांगले रिझल्ट 2 महिन्यानंतर आणि 3 महिन्यानंतर जे आले आहेत ते आम्ही त्यांच्या तोंडून ऐकूया. त्यांचं पूर्ण नाव आणि सगळं विचारूया आणि त्यांचं किती महिना कसा रिझल्ट आला ते विचारूया. तर नमस्कार, बोला.
नमस्कार, माझं नाव तुकाराम शेळके. माझे हे औषधं चालू करण्याच्या अगोदर 524 डायबिटीज होते. जेवल्यानंतर हे 2 महिने औषध घेतल्यानंतर माझे डायबिटीज जवळजवळ जेवणाच्या अगोदर 180 आले आणि जेवल्यानंतर जवळजवळ 320 आले.
हां,
2 महिन्यानंतर.
म्हणजे 2 महिन्याचा फॉर्म्युला घेतल्यानंतर 180 आणि 320 आली जेवून, फास्टिंग आणि PP.
हो, 302. हा, 320. हो. हो.
आणि त्याच नंतर पुन्हा अजून 1 महिना कंप्लीट केला.
पुन्हा 1 महिन्यानंतर माझे जेवणाच्या अगोदर 124 आले, जेवणानंतर परत 180 आले.
हां, म्हणजे कंप्लीट 3 महिना फॉर्म्युला घेतल्यानंतर 124 फास्टिंग आणि 180 PP आली.
हो, 180.
मग HbA1c report काढला का तुम्ही सर?
नाही, अजून काढायचा आहे.
तो काढला नाही आहे. पण आपले हे फॉर्म्युले Antox D, Antox T आणि Antox B Acid फॉर्म्युले घेऊन तुम्ही समाधानी आहात?
एकदम खूप फरक पडलेला आहे मला.
तुमचे इतर जे प्रॉब्लेम्स होते, पायात जळजळ, पोटात जळजळ, टॉयलेटला साफ न होणे, हे सगळे क्लिअर झाले?
नाही, ते काहीच नाही. सगळं आता संडासला एकदम साफ होते.
हां
आणि अशक्तपणा जो होता, गुडघेदुखी वगैरे, याच्यामुळे पण थोडासा फरक पडलेला आहे मला.
हां, अच्छा
थोडा म्हणजे बराच फरक पडला, नाही तर उठताना बसताना खूप त्रास व्हायचा.
अच्छा.
आता मी मांडी घालून बसू शकतो.
आणि आपल्या फॉर्म्युला वापरल्यानंतर एवढे सगळे प्रॉब्लेम दूर झाले. इतरांना तुम्ही काय सांगाल, काय सजेशन द्याल?
इतरांना सांगणार की बाबा ह्या फॉर्म्युला जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग करावा आणि याचा लाभ घ्यावा आणि आपली शारीरिक व्याधी दूर करावी आणि आपलं आरोग्य चांगलं तर सगळं जग चांगलं.
चालेल. म्हणजे Antox D, Antox T आणि Antox B Acid यांनी योग्य प्रकारे तुमच्यासाठी साथ दिली आहे.